नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना पालक पुरी बनवणार आहोत, पालक तिखट पुरी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पालक हा स्वच्छ धुतलेला आहे दोन तीन पाण्यामध्ये. आता त्याला आपण चिरून घेणार आहोत. आणि इथे ना चण्याची डाळ झाले मी एक चार तास झाले भिजत घातलेली. जर तुम्हाला सकाळी लवकर बनवायचं असेल ना तर ही रात्री भिजत घातली ना तरी चालेल. मला एक चार साडेचार तास झालेले आहेत भिजत घातलेले मी. आधी आपण पालक चिरून घेऊया आणि ह्याच्या पुरीबरोबर खायला मी बटाट्याची भाजी बनवणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तर आधी आपण पालक चिरून घेऊया. इथे पालक चिरून झालेला आहे, एकदम बारीक चिरायचा नाही आहे पालक. ही डाळ आपण वाटून घेऊया. डाळ वाटण्यासाठी पाणी लागलं ना तर हे पाणी वापरू शकतो आपण, कारण हे मी दोन तीन वेळा डाळ ती चांगली धुतलेली आहे आणि मग ठेवलेली आहे. याच्यामध्ये ना मी दोन हिरव्या मिरच्या टाकते. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. लसणाच्या पाकळ्या आहेत आणि थोडा आल्याचा तुकडा आहे, तो मी चिरून घेतलाय बारीक. हे आपण आहे ना मिक्सरला लावून घेऊया. इथे डाळ आहे ना एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. आपण हे साईडला ठेवूया. पॅन गरम करायला ठेवला आहे, याच्यात अगदी थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं ना की थोडं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि हा पालक टाकून घेऊया. पालक आहे ना आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. इथे ना पालकाचं पाणी बऱ्यापैकी आटलंय. आता इथे ना आपण गॅस बंद करून टाकूया. हे थोडं गार करून घ्यायचं आहे. एक परात घेतली आहे, चण्याची डाळ वाटून घेतलेली आहे ना, हे टाकून घेऊया. वरून पाणी वगैरे काय टाकायचं नाहीये. हा पालक पण टाकून घेऊया. ह्याच्यात आहे ना आता आपण मसाले टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा धणा पावडर आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर आहे. काश्मीरी लाल पावडर आहे ही मी एक चमचा टाकते. थोडा गरम मसाला आहे हा, तो टाकते मी एक चमचा. थोडी कोथिंबीर आहे ही टाकली आहे. इथे थोडं मीठ टाकून घेऊया. आणि इथे मी गव्हाच्या पिठामध्ये मळणार आहे. तुम्ही मैद्यामध्ये पण मळू शकता किंवा मैदा अर्धा, गव्हाचं पीठ अर्ध, पण मी डायरेक्ट गव्हाच्या पिठातच मळणार आहे. इथे ना जसं लागेल तसं पीठ घेणार आहे मी. पीठ टाकलं ना ह्याच्यात थोडंसं मीठ टाकू. मगाशी मी मीठ कमी टाकलेलं, त्यामुळे थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि ह्याच्यामध्येच मळून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा पाणी नाही घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जेवढं तुमचं पीठ बसेल ना तेवढं घ्या. आणि आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत त्यामुळे एकदम सैल नाही मळायचं आहे. मला इथे ना जवळजवळ तीन वाट्या पीठ लागले. इथे वरून आहे ना आपण थोडं तेल टाकणार आहोत. एक पळी तेल टाकले मी. पीठ आहे ना छान मऊसूद असं मळून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि हे झाकून आपण आहे ना ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आहे ना इथे बटाट्याची भाजी बनवून घेऊया. हे असंच नाही ठेवायचं, याच्यावर एक तर झाकण तरी ठेवायचं नाही तर कॉटनचं फडकं तरी ठेवा. कढई गरम करायला ठेवली आहे मी. ह्याच्यात आपण एक पळी तेल टाकून घेऊया. ते बटाटे कापून मी पाण्यात ठेवलेत. बटाटे मी ना असे उभट कापलेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापून घेऊ शकता. तेल गरम झालं ना की थोडं जिरं आणि राई टाकून घ्यायचे. थोडं हिंग टाकलंय आणि इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या त्या मी दोन टाकून घेते. इथे तुम्ही लसूण वगैरे टाकणार असाल ना तर तुम्ही टाकू शकता, पण मी एकदम साधी बनवतेय त्यामुळे मी इथे फक्त दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात. कढीपत्ते टाकू थोडे, थोडी हळद टाकतेय आणि आपण बटाट्याच्या कापा आहेत त्या टाकून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं. याच्यावर चवीनुसार मीठ टाकायचंय. हे गॅस कमी करून आहे ना झाकण ठेवून थोडं शिजवून घेऊया आपण. इथे आपली भाजी ना शिजली आहे. वरून आहे ना थोडी कोथिंबीर टाकूया. गॅस बंद करून टाकते मी. आणि अगदी थोडं काश्मीरी लाल आहे. इथे आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. आपण पुऱ्या तळून घेऊया. तेल तापायला ठेवलंय आपण. ते थोडं तेल घ्यायचं आणि तेलावर लाटायची आहे पोळी पुरी. इथे आपण एक दोन पुऱ्या आहे ना लाटून घेऊया. इथे तेल आहे ना छान तापलंय, आपण पुरी सोडून घेऊया.
पुरी आहे ना दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायची. अशा प्रकारे ना आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊया. पुरी पटकन पलटी नाही करायची. पुरी अशी वर आली ना की एक थोडा वेळ ठेवून मग ती पलटी करायची. बघू शकता पुरी छान फुगली आहे. मगाशी तेल थोडं कमी तापलेलं होतं. तेल तापून द्यायचं आहे आणि मगच पुरी टाकायची की पुरी छान फुगते मस्त. इथे आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत सगळ्या. इथे प्लेटिंग पण माझी रेडी आहे. लिंबाचं लोणचं घेतलं आहे मी तोंडी लावायला. बटाट्याची भाजी आणि पालकच्या तिखट पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या. नक्की रेसिपी करून बघा, खूप छान होते, हेल्दी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.